मी संभाजी भास्कर बोंद्रे, देवगाव, तालुका पैठण.
नमस्कार, मी सरपंच योगेश कोठुळे, देवगाव.
नमस्कार, माझं नाव मदन संतोष बोंद्रे.
माझं नाव रवींद्र चाटे.
अभिषेक हरिभाऊ गीते.
नमस्कार, माझं नाव नितेश रामराव बडे.
अशोक भगवान गीते, राहणार देवगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
भुमरे साहेबांनी तुती रेशीम योजनेतून शेड दिलंय, रोजगार हमी योजनेतून, आणि शेडमध्ये 3-4 लाख रुपयाचं अनुदान आहे त्या योजनेला.
तर वैयक्तिक आमच्या गावामध्ये खूप साऱ्या सिंचन विहिरी दिल्यात, मोहगुनी लागवड केली आहे सर्वांनी, शेवगा लागवड केली, रेशीम म्हणजे तुत्ती लागवड केलेली आहे. हे सर्वांचे व्यवस्थितपणे मस्टर वगैरे रोजगार हमीमार्फत आमचे निघतेत आणि चांगल्या प्रकारे सर्वांना रोजगार भेटलेला आहे.
आम्हाला एक सिंचन विहीर, मौगुनी, गोठा एवढे 3 लाभ घेतलेले आहेत आम्ही.
एक गायगोठा पण दिलाय साहेबांनी. माझ्याकडे 2-3 जनावर असून त्या जनावरांसाठी गायगोठा दिला. मी त्यात या तुत्ती रेशीममधून वर्षाकाठी कमीत कमी नाही घेतात लाख 2 लाख रुपये याच्यात कमवतो. साहेबांनी ते अनुदान दिलं शेड, त्याच्यामुळे माझ्याकडे शेड बांधणं झालं, नाही तर माझ्याच्यानं शेड बांधणं झालं नसतं. साहेबाचा विकास म्हणजे खूप मोठा असं कार्य आहे साहेबाचं.
प्यायला पाणी नसताना त्यांनी आम्हाला 2022 मध्ये विहीर दिली, तर त्यांच्यापासून आम्हाला एवढा फायदा झाला की 2 उत्पन्न घेता येऊ लागले.
नाही, मला शेतामध्ये सोलार पॅनल भेटले पहा, कृषी पंप, त्याच्यानंतर बांधावर रस्ते पण झालेले आहे. बरं, विकास बराच झालेला आहे इथं.
आणि निवडणूक झाल्याच्या नंतर आमचे तालुक्याचे आमदार नामदार श्री संदिपान पाटील भुमरे साहेब हे रोजगार हमी योजना मंत्री झाले. त्यांनी गावागावात बैठका लावल्या. बैठका लावल्याच्या नंतर तुम्हाला रोजगार हमी योजनेतून कोणती कोणती कामे घेता येतात, 262 कामाची यादी त्यांनी सर्वप्रथम वाचून दाखवली. मग गावातले जे पुढारी आहेत, सरपंच, उपसरपंच, साहेबांचे कार्यकर्ते, ह्या लोकांनी काय केलं की त्यातले काय कोणते कामं आपल्याला घेता येऊ शकतात आणि अडीअडचणी कशा दूर करू शकतात, आपल्या शेतात काय करता येईल, या अनुषंगाने बैठका झाल्या आणि एक पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं. आणि त्या अनुषंगाने आज ही तुम्हाला जवळपास देवगाव ग्रामपंचायत अंतर्गत 13 ते 14 किलोमीटरचे रस्ते जे आहेत ते पूर्णताकडे गेलेले आहेत. मातोश्री पानंद रस्ते आणि खडीकरण.
मला पहिल्यानं म्हणजे माझ्या शेतात डोक्यावर गथुडे व्हावं लागत होते, तर आज तिथं गाडी बैल पण जाती, आज तिथं मोटरसायकल पण जाते, बी भर पावसात जाती. आणि पहिल्यानं पायाला इतके पेंड लागत होते का दर हप्त्याला एक चप्पल बाट लागत होती. योजना म्हणजे सगळ्या भुमरे साहेबांमुळेच मिळाल्या.
आणि आमच्या गावामध्ये 100% लाभार्थी गाव हे भुमरे साहेबांमुळेच झालेलं आहे. आमच्या गावामध्ये रेशीम शेती असेल, मोहगुनी असेल, विहिरी, सिंचन विहिरी असतील, रस्ते असतील, प्युअर ब्लॉक असेल, MRGS अंतर्गत असे अनेक कामं आहेत आणि योजना आहेत. त्यांनी त्यात शिथिलता आणून त्यामध्ये योजनेमध्ये शेतकऱ्यांना लाभ मिळवून दिला आहे आणि त्यांच्यामुळे आज गावात प्रत्येक कुटुंब सुजलाम सुफलाम झालेलं आहे.
भुमरे साहेबाला आम्ही देव मानतोय, कारण की आमच्या गावामध्ये इतकं खूप काही केलेलं आहे भुमरे साहेबांना. रोजगार हमीतून पहिल्या सूट आम्हाला विहीर दिली, त्याच्यानंतर गोठा दिला. मला स्वतः कमसे कम 4 ते 5 लाभ भेटले साहेबापासून. पहिल्या सूट विहीर भेटली, त्याच्यानंतर गोठा, त्याच्यानंतर ही तुती दिसती, तुतीचा साहेबापासूनच लाभ भेटलेला आहे मला. त्याच्यानंतर आणखीन शेततळ आहे, शेततळ सुद्धा साहेबा थ्रोच भेटलेलं आहे. आणखीन असे भरपूर लाभ आहे. मौगुनी आहे, मौगुनी सुद्धा मी साहेबाकडूनच भेटलेली आहे. आणि आता नंतर बांबूची लागवड करायची तयारी, हा पूर्ण जे साहेबांना दिलेलं आहे. साहेबाला आम्ही देव मानतोय, देवघरात फोटो ठेवलेला आहे साहेबांचा.
साहेबाचा एक नारा आहे की शेतकरी हा रोजगार हमीतून लखपती झाला पाहिजे, तर तोच नारा साहेबाचा आज यशस्वी होताना दिसत आहे पैठण तालुक्यामध्ये. कारण की पैठण तालुक्यात देवगाव गाव असं होतं की छोटंसं गाव आहे, या गावात विकासाची गंगा साहेबांनी खूप मोठी आणली. 13 किलोमीटरचं खडीकरण दिलंय साहेबांनी. 13 किलोमीटर नंतर 70 गायगोटे दिलेत, 180 जवळपास 80 साहेबांना विहिरी दिली आहेत गावासाठी. 80 सिंचन विहिरीतून कमीत कमी तुम्हाला सांगतो की जवळपास 150 कुटुंब असे सुखी झाले आहेत की त्यांना पाणी सुद्धा नव्हते पिण्यासाठी. तर साहेबांनी सिंचन विहिरी दिल्यामुळं त्या विहिरीचा एक फायदा झाला की त्यांची बागायती जमीन झाली, त्यातून शेतकरी पैसे कमवू लागले. आणि पैसे कमवताना साहेबांना विकास असा केलाय की शेतकऱ्याला गायगोठा दिला, विहीर दिली, त्यानंतर तुम्हाला प्रत्येकाला खडीकरण, शेतात जाण्यासाठी रस्ते नव्हते. 13 किलोमीटरचं असं खडीकरण केलं साहेबांनी की कोणत्याही ठिकाणून निघा आणि कोणत्याही शेतात जा, पाय भरणार नाही शेतकऱ्याचा, असं केलं. शेतकऱ्याचा माल हा बाहेर निघत नव्हता, तर शेतकऱ्याला आज खडीकरण इतकं महत्वाचं झालंय की शेतात पाणत रस्ता म्हणजे लय मोठी गोष्ट झाली आहे.
विरोधक का आरोप करतात की त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाहीये? चंद्रकांत खैरे असतील, इम्तियाज जलील असतील, सातत्यानं आरोप करतात.
चंद्रकांत खैरेंना त्याला कधी कामच करता आलं नाही. भुमरे साहेबांना कामाच्या बाबतीत आज तरी कोणत्याच गोष्टीमध्ये त्यांना चॅलेंज राहिलेलं नाही. आणि इम्तियाज जलील जरी असतील तरी त्यांना काम करता आलं नाही, निवडून आले परंतु काम करता आलं नाही. भुमरे साहेबांना जर नक्कीच संधी जर मिळाली तर तो जिल्ह्याचा काय पालट केल्याशिवाय राहणार नाही.
मंत्री लोक असे आहेत की ते गाडीच्या खाली उतरत नाही. भुमरे साहेबाचं काम असं आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या वावरात जाऊन पाहायची ताकद आहे त्यांची. आतापर्यंत खैरे साहेबांनी पाणी नाही पाजलं, जलीलनी पाणी नाही पाजलं छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकांना.
बर.
येणी नुसते आरोपच करीत राहावं, यांनी काही सिटीमध्ये बी काम नाही केलेलं आणि कुठंच काम नाही केलेलं.
आणि साहेब हे खेड्यातून असल्यामुळे ते एक साधारण शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले आहे. आणि त्या शेतकरी कुटुंबातून जन्माला आल्यानंतर साहेबाचं एक ध्येय राहायचं, माझा शेतकरी मोठा झाला पाहिजे, शेतकरी हा गरीब नसला पाहिजे. आणि हे बाकीचे खैरे साहेब जे आहे, खैरे साहेब आम्ही खुद 20 वर्ष त्यांना मतदान केलं. 20 वर्षात त्यांनी आमच्या गावाचं पाऊल सुद्धा टाकलं नाही की तुम्ही काय केलं काय नाही बघायला. नुसते आश्वासनं द्यायचे, खोटे आश्वासनं, आणि खोटे आश्वासनं देऊन त्यांनी काहीच केलेलं नाही. आम्ही त्यानंतर 20 वर्षाच्या बाद आमच्या साहेबाचा जो विकास आहे, साहेबाला आता पालकमंत्रीपद भेटलं, साहेबांना खूप असा मोठा विकास निधी आणून संपूर्ण शहराचा विकास करताय. आणि त्याचबरोबर बाकीचे जे तालुके आहे गंगापूर, वैजापूर, तिकडे पण साहेबांना विकास केलाय.
पण माझं म्हणणं असं आहे की त्यांना एकदा निवडून दिल्यावरच ते काय काम करतात हे कळतंय. कारण आमच्या इथं स्वतः आमदार राहिलेले आहेत ते आणि मंत्री राहिलेले, त्यामुळे आम्हाला त्यांचं पूर्ण काम माहिती आहे. आणि जेव्हा एकदा संभाजीनगरचे लोक त्यांना संधी देतील त्यावेळेस त्यांना सुद्धा माहीत होईल की मंत्री फक्त गाडीतच नाही फिरत, तेच लोकांच्या शेतामध्ये येऊन सुद्धा भेटी देतो म्हणून.
तर एकंदरीतच मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. आपण शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आणि शेतकरी या ठिकाणी ठाम मनानं सांगताय की आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये संदिपान भुमरेच विजय होतील आणि संभाजीनगरकरांनी देखील त्यांना मदत करायला हवी, त्यांना जास्तीत जास्त मतदान करायला हवं, असं आव्हान आता थेट पैठणमधील नागरिकांकडून करण्यात येत आहे. कारण विधानसभा मतदारसंघ हा त्यांचा आहे संदिपान भुमरेंचा आणि मंत्री असताना देखील आणि या ठिकाणी आमदार असताना देखील शेतकऱ्यांना विविध योजना त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आणि थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. त्यामुळे शेतकऱ्यांचा कुठेतरी अधिक कल या ठिकाणी संदिपान भुमरे यांच्या बाजूने आहे. आगामी काळात काय होतं हे बघूयात. तोपर्यंत बघत राहा NRT news Marathi. धन्यवाद.